नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. गाई म्हशींना जर जखम झाली तर काय काळजी घेतली पाहिजे या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात प्रथमतः ज्यावेळेस गाईला जखम होती त्यावेळेस जखम झालेला भाग कोमट पाण्याने धुवून घेतला पाहिजे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी माशा बसू नये म्हणून हिमेक्स मलम लावला गेला पाहिजे. हिमेक्स लावल्याने काय होतं, त्याच्यावर माशा बसत नाही आणि त्या जखमेवरती किडे पडत नाही, म्हणून हिमेक्स मलम लावला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये हिमेक्स मलम असा असतो. हा हिमेक्स मलम ज्या ठिकाणी जनावराला जखम असेल, आता हिला मागच्या बाजूने आपण इथं जखम झाली होती त्या ठिकाणी हिमेक्स मलम असा चौबाजूने लावून द्यायचा, जेणेकरून त्या ठिकाणी माशा बसणार नाही आणि त्या जखमेमध्ये किडे किंवा आसारी पडणार नाही. तुम्ही जखम पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही जखम पाहू शकता, अशी जखम झालेली आहे. त्याचबरोबर जखम झालेल्या भागामध्ये टॉपिक्युअर हे औषध फवारलं गेलं पाहिजे, त्याचा स्प्रे मारायचा. जोपर्यंत ती जखम बरी होत नाही तोपर्यंत दिवसातून 2 वेळेस टॉपिक्युअर हे औषध त्या जखमेवरती हे औषध तुम्ही पहा अशा पद्धतीने आहे. त्याच्यामध्ये किडे किंवा आसडे पडू नये म्हणून हिमेक्स मलम लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर औषधाची फवारणी या गोष्टी जर केल्या तर निश्चितच ती जखम कोरडी पडेल आणि तुमच्या जनावरांच्या जखमा बरी होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, हिमेक्स लावण्याची योग्य पद्धत तुम्ही पाहू शकता. हाताला लावल्यानंतर ज्या ठिकाणी जखम असेल त्या ठिकाणी ते चौबाजूनी असं हिमेक्स लावून द्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून माशा त्याच्यामध्ये बसणार नाही. अशा पद्धतीने हिमेक्स मलम लावा. शेतकरी मित्रांनो, स्प्रे मारण्याची योग्य पद्धत आहे. ज्या ठिकाणी जखम असेल त्या ठिकाणी स्प्रे मारायचा टॉपिक्युअरचा.
चावात काय नुसतं पण पेत नाही, ते प्यायचे ते कवर घोळून आणायचे. नुसतं पण पेत नाही, चालत नाही तरी कवर.